नमस्कार मित्र, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री विश्वराज सुपर स्पेशालिटी चिकित्सालय व पंचकर्म सेंटर, जालना. मित्रांनो, माझे काही रुग्णमित्रांचा मला प्रश्न होता की सर, पोट साफ होण्यासाठी साहेब काहीतरी एक चांगला उपाय सांगा. बघा, या ठिकाणी आपण आज पोट साफ होण्यासाठी काय उपाय करता येतील किंवा त्यासाठी घ्यावयाची काळजी कुठली याबद्दल आज आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. मित्रांनो, आजकालच्या व्यस्त आणि धावपळीच्या जीवनशैलीमध्ये चुकीच्या काही वाईट सवयी ज्या असतात की बाबा जेणे जे की मुळे की काय बा चुकीच्या खानपानाच्या सवयी झाल्या, तसेच की काय की बाबा व्यवस्थित दिनचर्या नसल्या कारणाने देखील किंवा ऋतुचर्यानुसार जर आपण त्याला फॉलोअप जर नाही केलं तर त्या कारणाने देखील आजकालच्या व्यस्त जीवनशैलीमध्ये चुकीच्या वाईट खाण्यापिण्याच्या सवयींमुळे जे की या ठिकाणी आपल्याला पोटाशी संबंधित काही त्रास, अर्थातच पोटाशी संबंधित काही विकार या ठिकाणी होण्यास सुरुवात होते. जसे की या ठिकाणी आपल्याला बघता येईल की बाबा पोटामध्ये गॅस तयार होणे, ॲसिडिटी, पोटदुखी, जळजळ होणे, त्याचबरोबर काय की बाबा ढेकर येणे, जास्त प्रमाणामध्ये तुम्ही बघितलं असेल बऱ्याचशा व्यक्तींना गॅसेस वगैरे होणे, हा त्रास या व्यतिरिक्त देखील अजून बरेचसे त्रास जे आहेत की ज्या कारणास्तव बरेचसे लोक बरेचसे रुग्ण, बरेचसे व्यक्ती जे आहेत या ठिकाणी त्रस्त आहेत, अर्थातच की या ठिकाणी ते परेशान आहेत. बघा मित्रांनो, जे आहे की बाबा म्हणजे पोट व्यवस्थित साफ न होणे की यालाच आपण काय म्हणतो की बाबा बद्धकोष्ठता, अर्थातच काय की बाबा कॉन्स्टिपेशन अशा शब्दांनी आपण या ठिकाणी त्याला बघतो. बघा मित्रांनो, पोट साफ न होणे याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती या ठिकाणी घेतोय. सकाळी पोट स्वच्छ होणे हे आपल्या चांगल्या आरोग्याचं जे आहे की या ठिकाणी हे एक लक्षण आहे आणि हे निरोगी असण्याचं लक्षण हे आपल्याला या ठिकाणी समजावे. मित्रांनो, या ठिकाणी होतं काय की बऱ्याचशा वेळेला की वेळेच्यानुसार कार्यामध्ये असताना प्रत्येक वेळेला होतं काय, ज्या की पद्धतीने मी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की बाबा सकाळी उठून शौचाला जर जावे लागले तर हे आपले एक उत्तम आरोग्याचे लक्षण या ठिकाणी समजावे. आजकालच्या धावपळीच्या आणि दगदगीच्या ज्या जगामध्ये तुम्ही बघितलं असेल की आपल्या प्रत्येकच सवयी ज्या आहेत या ठिकाणी त्या बदलायला लागलेल्या आहेत. म्हणजेच तुम्ही बघितलं असेल की बाबा अनियमित झोपण्याच्या वेळी, तसेच की काय की बाबा अनियमित उठणे म्हणजे वेळे उशिरा, रात्री उशिरा झोपणे, तसेच सकाळी उशिरा उठणे इत्यादी बऱ्याचशा कारणांमुळं जे आहे की बाबा आपली दैनंदिन जी ऋतुचर्या आहे, जी दिनचर्या आहे ही या ठिकाणी बदलत चाललेली आहे. आणि मग त्याचमुळं काय होतं की बाबा झोपसुद्धा या ठिकाणी व्यवस्थित होत नाही आणि झोपण्यामुळेच काय होतं की बाबा उठण्याचा सुद्धा टाईमटेबल जो आहे तो या ठिकाणी बिघडलेला आहे. आणि त्याच कारणामुळं काय होतं की बाबा ह्या जेवणाच्या वेळा ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी बदललेल्या आहेत आणि हे सर्वच अवेळी झाल्या कारणाने बऱ्याचशा रुग्णांना ह्या पोटाची तक्रारी ज्या आहेत या ठिकाणी भेडसावायला लागलेल्या आहेत. आपण बघितलं असेल कामाच्या व्यापामध्ये जर आपण जास्त व्यस्त जर असलो आणि याच कारणामुळे काय की बाबा कामामध्ये व्यस्त असल्यामुळे किंवा बऱ्याचशा वेळेला काय होतं की रात्री उशिरा जेवल्या कारणाने देखील सकाळी लवकर आपल्याला म्हणजे की भूक लागत नाही. आणि त्यामुळं होतं काय की बाबा या कारणास्तव या सगळ्या सवयी ज्या आहेत त्या आपल्या बिघडल्या कारणाने दोन वेळच्या जेवणाच्या खानपानाच्या वेळेमध्ये देखील या ठिकाणी बदल व्हायला लागलेला आहे आणि त्याचमुळं आपला व्यवस्थित आराम देखील या ठिकाणी शरीराचा होत नाही. आणि ह्या म्हणजे की काय या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की बाबा या चुकीच्या सवयींमुळे की परिणामस्वरूप म्हणून काय की आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा रुग्णांना जे आहे की अपचन, त्याचबरोबर गॅस, बद्धकोष्ठता इत्यादी आजारांना जे आहे या ठिकाणी सामोरं जावं लागत आहे. आपले पोट हे जे आहे की हे व्यवस्थित साफ न झाल्या कारणाने देखील बरेचसे लक्षणं, बरेचसे त्रास जे आहेत या ठिकाणी आपल्याला आजकाल भेडसावायला लागलेले आहेत आणि बरेचसे आपल्याला त्रास या ठिकाणी आजकाल आपण बघायला मिळ मिळतात आणि बरेचसे त्रास देखील बरेचशा रुग्णांना या ठिकाणी व्हायला लागलेत. आपले पोट जर हे व्यवस्थित जर साफ झाले नाही तर यासाठी म्हणून या किंवा या पोट साफ न झाल्या कारणाने देखील बरेचसे व्यक्ती तुम्ही बघितले असेल की ते जे आहेत की बाबा की त्यांची प्रकृती जी आहेत की ते स्वतः म्हणजे स्वस्थ राहत नाहीत आणि त्याच कारणास्तव त्यांचे आरोग्य देखील या ठिकाणी बिघडायला लागलेत आणि परिणामस्वरूप त्याचा परिणाम जो आहे आपल्या शरीराच्या अवयवांवरती देखील व्हायला लागला आहे. तसेच की बाबा आपल्या पोटाचे आरोग्य देखील या ठिकाणी धोक्यात आलेले आहे आणि त्याच पोट साफ नसल्या कारणाने देखील बरेचसे आजारांना आपण या ठिकाणी जे आहे की या ठिकाणी आमंत्रण देत आहोत. तर या कारणास्तव आपण कुठल्या पद्धतीने आपले पोट साफ करू शकतो किंवा कुठल्या कारणाने तुम्हाला या ठिकाणी पोट साफ होण्यासाठी मदत मिळेल याबद्दल आपण आज थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. सर्वप्रथम की जसं मी तुम्हाला सांगितलं, आपल्या खाण्यापिण्याच्या वेळा ज्या आहेत त्या अनियमित असल्या कारणाने बऱ्याचशा पोटांच्या विकारांना या ठिकाणी जे आहे की त्रास बऱ्याचशा रुग्णांना या ठिकाणी भेडसावत आहेत किंवा बऱ्याचशा लोकांना हा त्रास या ठिकाणी व्हायला लागला आहे. बघा मित्रांनो, तुम्ही सर्वांनीच ऐकलं असेल या ठिकाणी. आता उपाय काय याबद्दल आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. बघा या ठिकाणी सर्वांनाच तुम्ही बघितलं असेल की इसबगोल भुसी किंवा सर्वांना जुन्या लोकांना देखील हे माहीतच आहे. तर इसबगोल भुसी जी आहे या ठिकाणी आपण ती कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे याबद्दल मी थोडक्यामध्ये माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. बघा मित्रांनो, पोट साफ होण्यासाठी एक हे प्रभावी उपाय म्हणून या ठिकाणी आपल्याला इसबगोलचा वापर या ठिकाणी केला जाऊ शकतो. इसबगोल साधारणतः बघा मित्रांनो सहा ग्रॅम किंवा पाच ग्रॅम तुम्हाला घ्यायचं आहे आणि साधारणतः अडीचशे मिलीलिटर कोमट दुधासोबत त्याला झोपण्यापूर्वी झोपण्या अगोदर या ठिकाणी ते घ्यायला पाहिजे. कधी कधी इसबगोल पावडर जे आहे घेतल्यामुळे पोट या ठिकाणी फुगण्याचे बरेचशा व्यक्तींना म्हणजे लक्षण या ठिकाणी दिसतं की बाबा त्यांचं पोट प्रमाणापेक्षा जास्त या ठिकाणी फुगलेलं वाटतं. तर त्याचं कारण काय आहे बघा मित्रांनो की असे हे कशामुळे होतं तर मोठ्या अडथळ्यांमध्ये इसबगोल वरती जे आहे की बाबा बॅक्टेरिया जे आहेत की या ठिकाणी ते त्यांचा बॅक्टेरियांचा प्रभाव जो आहे या ठिकाणी त्यावरती होतो आणि त्याचमुळे होतं काय की पोटामध्ये गॅस बनायला लागतो आणि यामुळं पोट फुगल्यासारखं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. बघा मित्रांनो, इसबगोलाचे प्रमाण या ठिकाणी आपण काय करायला पाहिजे की बाबा जास्त ज्या लोकांना इसबगोल देखील पचत नाही किंवा ज्या व्यक्तींना जे आहे की बाबा पोट साफ होत नाही किंवा ज्या ठिकाणी इसबगोल घेतल्यानंतर देखील बऱ्याचशा रुग्णांना जे आहे की पोट जे आहे ते फुगल्यासारखं वाटतं, तर त्या लोकांनी आवर्जून या ठिकाणी लक्षात ठेवायला हवं की इसबगोलचं प्रमाण जे आहे या ठिकाणी तुम्ही कमी मात्रेमध्ये त्याला घ्यायला पाहिजे, जेणेकरून आरोग्य आतड्यांची जी कार्यक्षमता आहे ती या ठिकाणी वाढेल, ज्यामुळे व्यव मल जो आहे या ठिकाणी व्यवस्थित जो आहे तो बाहेर निघण्यासाठी मदत आपल्याला या ठिकाणी होईल आणि बद्धकोष्ठता दूर होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मदत मिळेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी इसबगोल जर तुम्ही जर घेतलं तर इसबगोल घेतल्यानंतर साधारणतः यावरती किमान दोन ते तीन वेळा जे आहे की तुम्ही पाणी या ठिकाणी प्यायला पाहिजे. आता या ठिकाणी बरेचसे लोक मला विचारतात, सर थंड पाणी घ्यावं की गरम पाणी घ्यावं? बघा मित्रांनो, ना ना अति गरम ना अति थंड, कोष्णजल या ठिकाणी तुम्ही त्यावरती घेतले तर या ठिकाणी इसब जो आहे, इसबगोल जो आहे तो या ठिकाणी चांगला फुलतो आणि त्यामुळं पोट साफ होण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मदत व्हायला लागते. प्रमाण जे आहे मी तुम्हाला सांगितलं एक पाच ते सहा ग्राम साधारणतः एक अडीचशे पावशेर दुधासोबत जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला चांग फार चांगला या ठिकाणी रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळेल. बघा मित्रांनो, या व्यतिरिक्त देखील जे आहे की बाबा त्रिफला, त्रिफला देखील सर्वांना श्रुत आहे. त्रिफला जे चूर्ण बाजारामध्ये सहजतेने मिळतं, आजकाल त्याच्या वट्या गुट्या देखील मिळायला लागल्यात, त्याच्या टॅबलेट देखील या ठिकाणी मिळायला लागल्यात. बघा मित्रांनो, ज्या लोकांना सोयीस्कर जे असेल त्या पद्धतीने त्यांनी ते या ठिकाणी घ्यावं. त्रिफला चूर्ण जे आहे साधारणतः दोन चमचे रात्री झोपताना गरम दूध किंवा गरम पाण्यासोबत घेतल्यामुळे बद्धकोष्ठता दूर होण्यासाठी फार चांगल्या पद्धतीने मदत या ठिकाणी होते आणि त्याच अनुषंगाने ते औषध तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला पोट देखील चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साफ होण्यासाठी मदत मिळते. नक्कीच आवर्जून छोटे छोटे उपाय आहेत मित्रांनो या ठिकाणी सांगतो, नक्कीच करून बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या पोटाच्या समस्या ज्या भेडसावत आहेत त्यांपासून तुम्ही नक्कीच दूर राहाल आणि या ठिकाणी पोट साफ होण्यासाठी म्हणून तुम्हाला या ठिकाणी मदत मिळेल. त्रिफला चूर्ण देखील आपण या ठिकाणी घेऊ शकता, इसबगोल देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तसेच की काय मित्रांनो बघा, या ठिकाणी साधारणतः एक चमचा जे आहे मध जे आहे तुम्ही झोपण्यापूर्वी, रात्री झोपण्याच्या पूर्वी एक चमचा मध साधारणतः कोमट पाण्यासोबत जर तुम्ही घेतलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला पोट साफ होण्यासाठी मदत मिळेल. चांगल्या पद्धतीने पोट तुम्हाला या ठिकाणी साफ झाल्याचं तुम्हाला लक्षात येईल. बघा मित्रांनो, त्याचबरोबर की काय की बाबा लेमन, आपल्याला माहीतच आहे की बाबा लिंबू, या ठिकाणी लिंबूमध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये असतात आणि यामध्ये असलेले उच्च व्हिटॅमिन सी जे आहे ते तुमचे पाचनतंत्र जे आहे की अर्थातच तुमची चयापचय क्षमता जी आहे या ठिकाणी चांगली ठेवते आणि ते पोटाच्या त्वचेसाठी म्हणजे अर्थातच काय की बाबा आतड्यांसाठी देखील लिंबाचा वापर यासाठी पोटाच्या स्वच्छतेसाठी सॉरी पोटाच्या स्वच्छतेसाठी देखील चांगला उपयोग तुम्हाला या ठिकाणी लिंबाचा या ठिकाणी होऊ शकतो. एक ग्लास पाण्यामध्ये साधारणतः एक चमचाभर मध, त्याचबरोबर लिंबू रस आणि मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून जर तुम्ही पाणी पाणी जर पिले तर या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीने तुम्हाला पोट साफ होण्यासाठी मदत या ठिकाणी नक्कीच मिळेल. हा देखील एक छोटा उपाय आहे, तुम्ही नक्कीच करून बघा. तसंच बघा मित्रांनो, कॅस्ट्रॉल ऑइल सगळ्यांनाच माहिती आहे, यापूर्वी देखील मी बरेचसे व्हिडिओ माझे बनवलेले आहेत. एक पोटासाठीची सिरीजच आपण आपल्या पहिल्याच्या चॅनलवरती घेतलेली आहे. माझ्या वेळ परत नक्कीच मी ते व्हिडिओ देखील तुम्हाला या ठिकाणी टाकेल. बघा मित्रांनो, एरंड तेल अर्थातच की कॅस्ट्रॉल ऑइल या ठिकाणी जे काय आहे पोट साफण्या साफ करण्यासाठी म्हणून कॅस्ट्रॉल ऑइलचा वापर आपण या ठिकाणी नक्की करू शकतो. अर्थातच या एरंड तेलाचा उपयोग आपण या ठिकाणी नक्कीच करून घेऊ शकतो आणि हा उपाय फार रामबाण आहे. नक्कीच तुम्हाला सांगतो की याचा फार चांगला खूप रुग्णांना याचा फायदा झालेला आहे. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये बोलताना तुम्हाला सांगितलं की मी माझे जे पण काही तुम्हाला प्रयोग सांगतोय की मी म्हणजे अनुभवपूर्वकच या गोष्टी तुम्हाला बोलत आहेत आणि जेणेकरून मी याच्या पूर्वी जे आहे तुम्हाला सांगण्यापूर्वी याचा उपयोग केलेला आहे म्हणून तुम्हाला नक्कीच याची मदत मिळेल, म्हणून हे सगळे उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. एरंड तेलाबद्दल बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी माहिती घेतोय. <clears throat> तुम्ही या ठिकाणी बघितलं असेल, एक साधारणतः चमचाभर जे आहे एरंड तेल अर्थातच कॅस्ट्रॉल ऑइल जे आहे एक साधारणतः ग्लास एक कपभर किंवा एक अर्धा कप देखील दुधामध्ये तुम्ही साधारणतः जे आहे एक चमचा एरंडेल तेल या ठिकाणी दुधामध्ये चांगल्या व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून जर तुम्ही घेतलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी चांगलं जे पोट आहे या ठिकाणी रात्री झोपताना तुम्हाला ते घ्यायचं आहे, जेणेकरून सकाळी दुसऱ्या दिवशी तुम्हाला चांगलं पोट या ठिकाणी साफ झालेलं तुम्हाला बघायला मिळेल. <clears throat> बघा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे दररोज किमान कमीत कमी एक दहा ते बारा ग्लास तुम्ही पाणी या ठिकाणी प्यायला पाहिजे, जेणेकरून यामध्ये होतं काय की बाबा सतत पाणी पिण्यामुळे शरीरातील हानिकारक पदार्थ जे आहेत ते नैसर्गिकरित्या शरीराबाहेर पडण्यासाठी मदत आपल्याला या ठिकाणी त्यामुळे होते. त्या कारणाने देखील चांगल्या पद्धतीने पोट साफ होण्यासाठी मदत देखील तुम्हाला या कारणास्तव या कारणाने तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. लिंबू रसामध्ये जे काय आहे व्हिटॅमिन सीचे या ठिकाणी प्रचूर मात्रा त्यामध्ये मिळते आपल्याला. बघा मित्रांनो, जर तुम्हाला पोट साफ होत नसेल तर लिंबाचा अजून एक उपयोग या ठिकाणी तुम्हाला सांगतो की लिंबू रस तुम्हाला घ्यायचा आहे, लिंबू रस, मध आणि त्याचबरोबर थोडेसे काळे मीठ. बघा मित्रांनो, सकाळी साधारणतः एक चमचाभर लिंबू रस लिंबाचा रस तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे, त्याचमध्ये एक चमचाभर तुम्हाला मध त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं काळं मीठ एक ग्लास साधारणतः कोमट पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणी जर तुम्ही पिले तरी देखील तुम्हाला पोट साफ होण्यासाठी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मदत तुम्हाला नक्कीच मिळेल. बघा मित्रांनो, सर्वांच्याच घरामध्ये आपण पहिल्यापासून आवर्जून बघत आलोय की बाबा जेवणानंतर बडीशोप खाण्याचा प्रघात आहे. आपल्याकडे पहिलेला पहिले पानपुडेच भरून राहायचे, सगळ्यांना माहीतच असेल. तर या ठिकाणी देखील बडीशेपचा देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पोट साफ होण्यासाठी आपण उपयोग या ठिकाणी करून घेऊ शकतो. बघा मित्रांनो, बडीशेप खाल्ल्या कारणाने पोटातील गॅसेस जे आहेत ते बाहेर पडण्यासाठी मदत या ठिकाणी होते. तसेच पोटातील जळजळ <clears throat> च्या समस्यांमध्ये देखील बडीशोप ही चांगल्या पद्धतीने काम आपल्याला या ठिकाणी करते आणि बऱ्याचशा व्यक्तींना या बडीशोप घेतल्या कारणाने देखील चांगल्या पद्धतीने आराम या ठिकाणी त्यांना नक्कीच मिळतो. यासाठी आपण जेव्हा पण केव्हा जेवण केलं किंवा जेवणानंतर थोडीशी बडीशोप ही जी आहे की आपण नक्कीच आवर्जून आपल्या आहारामध्ये तिचा समावेश करायला हवा किंवा जेवणानंतर नक्कीच तुम्ही या ठिकाणी ते घ्यायला पाहिजे. बडीशोपीच्या खाल्ल्या कारणाने मुखशुद्धी देखील या ठिकाणी होते. बघा मित्रांनो की आवळा पावडर, आवळा पावडर म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, <clears throat> आवळा पावडर सेवन केल्यामुळे देखील अपचनाची समस्या जी आहे ती या ठिकाणी दूर केली जाऊ शकते. अर्थातच या आवळा पावडरमुळे देखील बडी जे आहे की बाबा तुमचे अपचनाची समस्या या ठिकाणी दूर होते. रोज रात्री झोपण्याच्या अगोदर साधारणतः एक चमचा आवळा पावडर सेवन केल्यामुळे देखील तुम्हाला पोट साफ होण्यासाठी चांगल्या पद्धतीचा फायदा या ठिकाणी करून घेता येतो. बघा मित्रांनो, तसेच की काय की बाबा नारळ पाणी, कोकोनट वॉटर या ठिकाणी जे आहे नारळ पाणी देखील पोट साफ करण्यासाठी फार रामबाण उपाय म्हणून आपण या ठिकाणी त्याचा उपयोग करू शकतो. रोज नारळ पाणी सकाळी रिकाम्या पोटी जर तुम्ही जर घेतलं तर त्या देखील त्या नारळ पाण्यामुळे देखील तुम्हाला पोट चांगले साफ आणि स्वच्छ होण्यासाठी मदत तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मिळेल. बघा मित्रांनो, तसेच की काय की सर्वांना श्रुतच आहे, आपण मसाल्यांमध्ये नेहमीच आवर्जून वापरतो काय तर इलायची.
तर बघा वेलदोडे देखील याला ठिकाणी बरेचसे लोक याला म्हणतात. बघा मित्रांनो, या ठिकाणी इलायची देखील आहे. कधी कधी असे होते की काय की बाबा आपल्याला इच्छा नसताना देखील किंवा आवडल्या कारणाने देखील बऱ्याचशा वेळेला आपलं होतं काय की आपण पोटभर अन्न या ठिकाणी घेतो, त्याचबरोबर आवडल्या का कारणाने देखील किंवा त्याचबरोबर कुठल्या ठिकाणी जर आपण गेलो तर आग्रहा खातीर देखील आपण प्रमाणापेक्षा जास्त या ठिकाणी अन्न जे आहे या ठिकाणी भोजन जे आहे आपण असं घेतो. तर त्यामुळे होतं काय की बाबा पोट जड वाढायला लाग जड वाटायला लागतं, तसंच पोट देखील या ठिकाणी फुगतं. तर बघा मित्रांनो, अशा वेळेला काय करायचं, एक आपली छोटी लहान इलायची जी आहे ती लहान इलायची आपल्याला घ्यायची आहे, तिला चावून चावून बारीक होऊन थोड्याशा म्हणजे थोडा वेळ लावून, एकदमच लगेच तिला चावून चावून लगेच संपवायचं नाही आहे, तर थोडा वेळ चघळत तिला थोडंसं चावून या ठिकाणी तुम्हाला जी विलायची जी आहे ती या ठिकाणी खायची. ज्या विलायचीमुळे बघा मित्रांनो की पचन क्षमता वाढते आणि तुम्हाला थोड्या वेळामध्ये हलके जे आहे पोटामध्ये जे आहे की हलकं वाटायला तुम्हाला या ठिकाणी ला वाटतं. बघा मित्रांनो, हा विलायचीचा जो प्रयोग आहे हा गर्भवती स्त्रियांनी या ठिकाणी कटाक्षाने टाळायला हवा. ब गर्भवती स्त्रियांनी हे विलायची जी आहे या ठिकाणी खायला नको. बघा फार सोपे सोपे आणि छोटे छोटे उपाय या ठिकाणी आहेत, या ठिकाणी तुम्ही नक्कीच करून बघायला हवे. बऱ्याचशा लोकांना आजकाल सवय झाली कुठल्या ब्रँडबद्दल मला बोलायचं नाही किंवा कुठल्या औषधांबद्दल किंवा कुठल्या पॅथीबद्दल मला बोलायचं नाही आहे, पण वारंवार जर तुम्ही ते जर घेत जर राहिला, ते सिरप झाले किंवा अजून पोट साफ होण्यासाठी जे आपण बघितले असेल बरेचसे एक्स वाय झेड चूर्ण आहेत बाजारामध्ये, फार त्याचा ओहापोह केला जातो, बरेचसे ॲडव्हर्टाइजमेंट केली जाते. तर बघा मित्रांनो, त्यामधले कंटेंट जे आहेत, अर्थातच त्यामधले जे घटक जे आहेत ते खरंच प्रॉपरली जे आहेत की बाबा ते आयुर्वेदिक आहेत का किंवा आपल्याला शरीरासाठी ते अपायकारक आहेत का, हे नक्कीच तुम्ही बघून या ठिकाणी ते घ्यायला हवे. आणि त्याचबरोबर बघा मित्रांनो की याची सवय देखील आपल्या शरीराला लागायला नको. ह्या सर्व विचार करून ह्या सर्व उपायांचा जे आहे या ठिकाणी तुम्ही नक्कीच फायदा करून घेऊ शकता. काळे मीठ देखील तुम्ही आहारामध्ये जर वापरलात तर तरी देखील तुम्हाला पोट साफ होण्यासाठी, गॅसेस सुटण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला मदत चांगल्या पद्धतीने मिळते. आणि या अशा उपायांनी तुम्हाला नक्कीच पोट साफ होण्याची मदत या ठिकाणी नक्कीच होऊ शकते. बघा मित्रांनो, आजकाल पेटंट बऱ्याचशा औषधी मार्केटमध्ये आलेले आहेत, पण जुनं ते सोनं या उक्तीनुसार आपल्या घरगुती उपायांनी जर तुम्हाला या ठिकाणी जर चांगला आराम मिळत असेल तर नक्कीच तुम्हाला तुम्ही ते उपयोग जे आहे तुम्ही या ठिकाणी नक्कीच करून बघायला हवे. तर याने जर तुम्हाला फायदा जर झाला तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी तुमचं आरोग्य जे आहे या ठिकाणी नक्कीच चांगले राहील. बघा मित्रांनो, जे की आहे की बाबा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका, तसेच तुमचे कमेंट जे आहेत त्या देखील या ठिकाणी द्यायला विसरू नका. चला नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मित्रांनो, माझी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच आवर्जून बघत चला, नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर जे उपाय आहेत आरोग्य, जेणेकरून तुमच्या आरोग्याला त्याचा फायदाच होईल असेच व्हिडिओ आपण बनवतोय. नक्कीच तुम्हाला काही जर प्रश्न असतील तर नक्कीच मला आवर्जून कळवा किंवा काही बदल व्हिडिओमध्ये करायचे असतील तर नक्कीच मला आवर्जून कळवा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला मित्रांनो, भेटूयात नव नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली.